जय शिवराय मित्रांनो, Rahul Patil YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला सकाळचा व्हिडिओ तुम्ही अ, बघितला असेल तर अ, बैलं कुठून कुठून आलेत ते तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की बघा मित्रांनो.
ये इकडं चले, ये ये इकडं ये.
दादा कुठून आलेत दादा तुम्ही?
कोलीकोपर.
कोलीकोपर. काय नाव बैला आपल्या नंदीचा?
राजा.
राजा का? शर्यत जमली आपली?
शर्यत ना जमली, आता जम्मू इथं आलो.
दादा मैदान बघितलंच असेल तुम्ही?
बघितलं बघितलं.
मैदान कसं वाटलं आता?
एक नंबर नियोजन केलंय.
नियोजन एक नंबर आहे ना. आणि दादा तुमच्या जोडीला गँग पण आली आपली.
हा, जेवायला बसले ना ते.
जेवायला बसले ना का? कावा
जेवायला या, या जेवायला या. जेवायला या.
बघा मित्रांनो, लांबून आलेले ह्यांचा कसं काय एकदम परफेक्ट नियोजन असतं बघा. जेवण मटण मच्छी एकदम झकास. <laughs> दादा तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा दादा.
धन्यवाद धन्यवाद.
लवकरच जमवा म्हणजे आम्ही पण बघू, आनंद घेऊ.
हो हो, बघा बघा.
नमस्कार अं, दादा कुठून आलेत तुम्ही?
नमस्कार. नाशिक.
नाशिकवरून. अं, कुठलं गाव दादा?
सिन्नर. सिन्नर.
सिन्नर का? आणि अं, ते तुमचेच नंदी दोन्ही पण? काय नाव आहे?
याचं नाव राणा आणि तो बादशाह.
बादशाह. तर दादा मैदानाबद्दल तुम्ही काय बोलाल?
खूप छान असं सार- छान नियोजन चांगलं केलं त्यांनी. नियोजन खूप छान चाललं आहे.
आणि दादा कधी आले तुम्ही?
आम्ही पहाटे चार वाजता. चार वाजता.
चार वाजता आले तुम्ही सकाळीच? अरे बापरे. आणि दादा अं, काय बोला दादा, तर शाळेत वगैरे जमली दादा तुमची?
नाही.
नाही ना?
अजून जमवायचे.
बघा बघणार आहेत ना. ठीक आहे. एकच जोडी आहे का अजून आणलं काय?
नाही.
एकच आहे ना. हां ठीक आहे ठीक आहे दादा, thank you दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा कुठली वाली आहे ती?
गोरसाईची.
गोरसाईची. अं, कधी आले तुम्ही?
जवळपास आठ सव्वा आठ, आठ सव्वा आठ.
आठ सव्वा आठ वाजेपर्यंत आलेला. अं, काय काय नाव आहेत बैलांची?
याचं नाव राजा, त्याचं नाव हरण्या.
राजा, हरण्या. आणि तो दुसरा आहे तो?
तो खानपोल्यांचा बैल आहे.
कांडपोल्यांचा आहे का? ठीक आहे ठीक आहे. आणि दादा मैदान कसं वाटलं तुम्हाला?
मैदान एक नंबर आहे. पहिली गोष्ट तर जी पहिली बिनजोडची शर्यत होती अकरा हजारवर, ती आमची जमलेली, ती कॅन्सल झाली काही कारणास्तव.
हां हां हां
पण आता बघूया, जमते गाडीची आपण गाडी करूया आता.
ठीक आहे ठीक आहे दादा, तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा दादा.
Okay, thank you so much.
अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आलेत तुम्ही?
आम्ही सिन्नर नाशिक.
सिन्नर नाशिकवरून का? किती वाजता आले दादा?
आम्ही आलो सकाळी सात वाजता.
आठ वाजता.
हो.
आणि दादा मैदानाबद्दल तुम्ही काय बोलाल?
मैदानचं एक नंबर मैदान बनवले.
मैदान चांगलं आहे ना?
हो, एक नंबर मैदान आहे.
आणि दादा शर्यत जमली आपल्या बैलांची?
नाही अजून जमले नाही.
नाही जमली का?
नाही
अं, ठीक आहे दादा, त- तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा दादा.
नाही जमले. धन्यवाद.
दादा नमस्कार. दादा बैला कुठली आहेत?
नाशिक सिन्नरवरून आलेत का? कधी आले दादा तुम्ही?
चार वाजता आलो.
सकाळी चार वाजता. अरे बापरे, लवकरच आलेत. आणि दादा अं, मैदानाबद्दल काय बोलाल तुम्ही?
मैदानाचं नियोजन एक नंबर आहे इथे आणि इथे या मैदानाचं नाव ऐकलं होतं, त्यामुळे आम्ही इथं आलो.
हां, असं असं. आणि दादा शर्यत जमलेली आपल्या बैलांची? नाही का अजून? बघतायत, लवकरच बघा शर्यत खेळा चांगली. आणि तुम्हाला गुलालासाठी दादा शुभेच्छा.
Thank you.
अं, दादा नमस्कार. अं, दादा कुठली कुठली बैल आहेत हे?
निफाड, नाशिक.
निफाड नाशिकवरून आलेत का? कधी आले दादा तुम्ही?
सकाळी आले.
सकाळी आले का? आणि दादा या मैदानाबद्दल काय बोलाल?
मैदान मैदान एक नंबर आहे, काय विषय नाही. शेटनी बोलवलं मग.
अं, आणि नियोजन कोण करणार दादा तुम्ही?
आकाश पाटील.
आकाश पाटील का? इताडे गावचेत का? शाही ग्रुप इताडे, तेच नियोजन करणार आहेत का? दादा नाव काय बैलांचं?
अं, हा देवळ्या आहे आणि तो तिकडे रामा.
हां, देवले आणि रामा. देवले आणि रामा. ठीक आहे, ठीक आहे. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठली बैल आहेत आपली?
इताडा.
इताडे म्हणजे तुमचीच पाटी आणि तुमचंच बैला.
हो हो, नियोजन चालू होता आमचा.
अरे वा. हां हां. दादा काय नाव आहे बैलांचा?
याचा लक्ष, याचा सरकार.
सरकार. दादा शर्यत जमली आपली?
शर्यती आता जमू, आता बैला ये यायची चालू झाल्यात.
हां, अजून जमली नाही ना?
जमली नाही.
हां, लवकर जमवा म्हणजे आम्हाला पण बघायला आनंद वाटेल.
चालेल चालेल.
आणि दादा तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा कुठली बैल आहेत आपली?
आमची आपली बैल आहे जय पिंपलादेवी प्रसन्न मानपाडा डोंबिवली.
मान मानपाडा डोंबिवली का? अं, दादा कधी आले तुम्ही?
आम्ही सकाळी साडेसात वाजता पावणे साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान आलो आहे.
हां, आणि दादा अं, मैदान कसं वाटलं तुम्हाला?
मैदान म्हणजे इतकं सुंदर आयोजन आम्ही अजूनपर्यंत बघितलं नाही.
असं. आणि दादा शर्यत जमली आपल्या बैलांची?
नाही नाही, आता जमवणार आहे.
जमून आहेत. मग नाव काय दादा बैलांचे आपल्या?
हा आहे रॉकी, आदत आहे.
हा रॉकी. आणि आणि तो रायबा का?
आणि तो आहे रायबा, हा दुसरा आहे.
दुसरं आहे का?
हां,
चालेल दादा, तुम्ही अं, लवकरच शर्यत जमवा आणि तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा देतो.
ओके, धन्यवाद.
Thank you दादा.
जय पिंपलादेवी मानते की जय जय.
जय. हो दादा नमस्कार. अं, दादा कुठून आलात तुम्ही?
नाशिक.
नाशिकवरून. अं, दादा कधी आले कधी तुम्ही?
सकाळी सहा वाजता.
सकाळी सहा वाजता. अरे बापरे. अं, याला जोड अजून येणार आहे का? कसं काय येणार आहे का?
हो, येणार येणार.
काय नाव आहे दादा बैलाचा?
सिट्टी.
शिट्टी. आणि दादा मैदानाबद्दल काय बोलाल तुम्ही?
मैदान एकदम मस्त, नियोजन चांगले आहे.
नियोजन चांगलं आहे ना? आणि दादा शरीरातून जमली नाही ना?
नाही जमले नाही अजून.
नाही जमली ना? ठीक आहे दादा. नाशिकवरून कुठले आले तुम्ही?
निफाड, गाजरवाडी.
निफाड गाजरवाडी.
हो.
ठीक आहे, ठीक आहे दादा. जमवा शर्यत आणि तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा देतो दादा. ठीक आहे दादा. अ, दादा नमस्कार.
अ, दादा कुठून आलात आपण?
डोंबिवली देवीचा वाडा.
डोंबिवली देवीचा पाडा. अ, दादा कधी आले तुम्ही?
आता दीड दोन तास झाले.
दीड दोन तास झाले. अ, आणि अ, दादा अ, शर्यत जमली तुमची?
नाही जमली नाही, आता ज- नाव देणार आहे.
नाव देणार आहेत का? बिंजोरला नाव आहे.
बिंजोरला नाव.
अच्छा दादा, काय नाव आहे बैलांचं?
हा सुंदर सर्जा.
हां, सुंदर आणि सर्जा का? बिंजोरला नाव देणार आहेत तुम्ही?
बिंजोरला नाव देणार आहे. अजून एक बैल येतोय, नाशिकला बैल आहे, तो येतोय आमचा बैल.
हां हां, येतोय का अजून? असं असं. आणि तुमचं दादा आपल्या आयोजकांना, आयोजक जे आहेत त्यांच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही, मस्त एक नंबर केलाय. साईडला पण मस्त बसायला ठेवले, बॅरिकेड वगैरे लावलेले आहेत आणि नियोजन एक नंबर आहे, मस्त नियोजन आहे.
एक नंबर आहे.
असंच नियोजन सगळ्या अड्ड्यात झालं पाहिजे.
ठीक आहे दादा, ठीक आहे दादा. दादा thank you दादा. अ, मित्रांनो नमस्कार. अ, दादा कुठली बैला होती? अ, शर्यत झाली आपली? अ, शर्यत जिंकली का? अ, कुठले जोड होती तुम्हाला?
जोडा मला
देसाईवाले.
देसाईचे का? आणि दादा तुम्ही आलेले किती वाजता इकडे?
तरी पण पाच वाजता निघलेल घरून.
सकाळी पाच वाजता? अरे बापरे, भरपूर लवकर आलेले. आणि दादा तुम्हाला नियोजन कसं वाटलं इथला? एकदम मस्त आहे ना? मग दादा आता गुलाल झाले म्हणजे जल्लोष तर होणारच तुमचा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
नमस्कार, बोला.
अं, दादा कुठली बैल आता तुमची?
मोहिली, टिटवाला मोहिली.
मोहिली, तो टिटवाला मोहिली. दादा कधी आले तुम्ही?
आता झाले जस्ट, म्हणजे पंधरा मिनिट झाले.
पंधरा मिनटं झाले. शाळेत जमले आता तुमची?
नाही नाही,
नाही ना? आणि दादा काय काय नाव आहे बैलांचं आपल्या?
याचं नाव भैरव आहे आणि त्याचं नाव वजीर आहे.
हां, भैरव आणि वजीर.
हा,
अं, दादा नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
नियोजन चांगलाच वाटला, ते पण नातेवाईकच आहेत आमचे.
हा का? म्हणजे जगनदादा नाते आहे का असं असं असं.
जगन दादा.
ठीक आहे ठीक आहे दादा, तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा दादा.
शुभेच्छा.
लवकरच तुम्ही अं, शर्यत करा. अं, दादा कुठले तुम्ही?
भालगावचे.
बालगावचे. अं, काय नाव आहे बैलांचे?
लिमजा आणि तो अंजीर.
काय काय बोलले?
हा लिमजा आणि तो अंजीर.
अंजीर आणि बरोबर. अं, शर्यत जमली आता तुमची?
नाही जमली नाही अजून.
नाही जमली का? आणि दादा आयोजन कसं वाटलं तुम्हाला?
आयोजन एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे ना?
आयोजन एक नंबर.
ठीक आहे दादा, तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
ठीक आहे.
आता फेरा आहे याचा.
कोणाचा याचा फेरा आहे का?
हा मथुरचा आणि याचा फेरा आहे आता.
मथुरचा नाही याचा फेरा आहे. ठीक आहे ठीक आहे. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठली बैल आहेत आपली?
देवरुंगावची.
देवरुंगची का? म्हणजे जवळचीच आहेत आपली. अं, दादा का किती वाजता आली बैला तुमची?
बैला आत्ता अर्धा तास झाला पहिले येऊन.
अर्धा एक तास झाला असा. आणि अं, दादा शर्यत जमली आपल्या बैलांची?
नाही, गाडी नाही अजून जमली.
अजून जमली नाही ना? अं, नावं काय आहेत बैलांची आपल्या?
त्या बैलाचं नाव शेंडी, हा बादल आणि हा वजीर.
शेंडी, हा ठीक आहे दादा, चला तुम्हाला दादा शु- गुलालासाठी शुभेच्छा दादा. मित्र नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा कुठला बैल आहे तुमचा?
बोनिवली.
बोनिवली. दादा काय नाव आहे दादा?
पोलीस.
पोलीस. शरद जमला तुम्ही?
नाही,
आणि आले कधी तुम्ही?
आताच आलोय, अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला का? आणि दादा नियोजनाबद्दल काय बोलाल?
नियोजन आहे गुपित.
हा ग्रुप आहे तुमचा पूर्ण?
हा.
Police group. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठले पहिला तुम्ही?
आमचा पळस्पे पनवेलचा मन्या ग्रुपचा दादा ग्रुप चौऱ्याण्णव पंच्याण्णवचा मन्याबाई.
मन्या बैल का? दादा कधी आले तुम्ही?
आम्ही आलो इथं जरा साडेनऊ पर्यंत आलो.
साडेनऊ पर्यंत.
हम्म.
आणि दादा मैदानाबद्दल काय बोलाल?
मैदान एक नंबर आहे. मैदानात आम्ही बैलाला फाटी वगैरे दाखवून आणली.
दाखवा ना.
मैदान पद्धतशीर नरम आहे, शेताचं माळ आहे, बैलांना पळायला योग्य जागा आहे, पुढं आवरायला चांगली जागा आहे.
आणि दादा शर्यत जमल्या याची?
नाही, शर्यत नाही जमली. आता आपण जरा दुसरा बैल आला एकतर शर्यत जमू किंवा नाव देऊ किंवा नाव फिरवू, असं काहीतरी करू.
का नाव ठीक आहे दादा, तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा दादा.
धन्यवाद धन्यवाद.
नो एलकुनकरांचा पबजी बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा कुठले तुम्ही बोला?
एलकुंदे.
एलकुंदे का? आणि दादा शर्यत जमली आपल्या पबजीची?
नाही जमले.
नाही जमली का?
नाही.
दादा मैदान कसं वाटला?
चांगला एकदम.
चांगलं आहे ना?
हो.
शर्यत जमली नाही ना अजून?
नाही जमली नाही.
काय नाव वगैरे द्यायचं आपण?
हा बघू आता नंतर काय नाव देऊ काय त्यांना फिरू.
दादा जोर दादा अजून आला नाही?
जोरात येईल, आले रस्त्याला.
आले का?
हो.
ठीक आहे दादा, तुम्हाला गुलालासाठी दादा शुभेच्छा.
ठीक आहे.
आपले जे भिवंडीला जे खासदार केसरी झाला त्याचे मानकरी आपल्या पडघा पनवेलचे, काय नाव वै- बैलांचं आपल्या?
यो रायफल तो पक्षा.
रायफल आणि तो पक्षा का?
हा,
अं, दादा कधी आले कधी तुम्ही? आताच आले का?
आता जस्ट आलो.
जस्ट आले. शर्यत जमली आपली?
नाही नाही.
नाव द्यायचं आहे का काही असं असं.
हो,
आणि दादा मैदान बघितलं तुम्ही, मैदान कसं वाटलं?
एकच नंबर आहे मैदान.
एकच नंबर आहे ना? चला तर दादा तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा देतो आता, आणि लवकरच अं, शर्यत करून आम्हाला पण अं, प्रेक्षकांना पण अं, आनंद होईल असं शर्यत करा दादा.
हो.
अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठली तुमची बैला?
आमची कडाव कर्जत.
काडाव कर्जतची. दादा कधी आले कधी?
आता आम्ही सकाळी सहा वाजता निघालो, नऊ साडेनऊला पोचलो, नऊ सव्वा नऊला.
सहा वाजता निघाले. अं, आणि दादा शर्यत जमली आहे बैलांची काही?
नाही जमली. आम्ही बॅनर सोडला होता पण जमली नाही.
नाही अजून नाही का?
नाही, इथे आता आम्ही आता इथे नाव ठेवणार आम्ही थोड्या अकरा वाजता नाव ठेवणार.
काही नाव वगैरे देणार आहे का? आले तुला कोणत्या नावाने पळायची गाडी आपली?
दीपक शेठ सावंत, कडाव कर्जत, विश्वास ग्रुप.
ठीक आहे दादा. आणि दादा आपल्या अं, मैदानाबद्दल काय बोलाल दादा?
हे मैदान खूप मोठं आहे, एवढे बक्षिसे ठेवली आहेत आणि खूप चांगलं आहे नियोजन होईल. गाड्या भरपूर येतील, आता सध्या आल्या नाही आहेत पण भरपूर गाड्या जमलेल्या पण आहेत, मोठ्या मोठ्या दोन दोन गोंड्या जमलेल्या आहेत.
भरपूर दादा, आणि नाशिकवरून पण भरपूर गाडी आल्या.
आणि प्रसिद्ध बैल खेळताना बघतील, खेळ बघायला मिळेल प्रसिद्ध बैलांचा आपल्याला इथे.
हा हा. चला तर दादा तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा दादा.
Thank you.